हरकती घेण्यासाठी तांत्रिक अडचणी येत असल्याने प्रत्येक तहसीलदार कार्यालयात स्वतंत्र कक्ष तयार करून ओबीसी समाजाच्या हरकती स्वीकाराव्यात. तसेच मराठा समाजाला आरक्षण देण्यास आमचा विरोध नाही, परंतु ओबीसी कोट्यातून हे आरक्षण दिल्यास ओबीसी समाज रस्त्यावर उतरून तीव्र आंदोलन करणार आहे. यावेळी तमाम आंबेगाव तालुक्यातील घोडेगाव, कळंब, महाळुंगे, एकलहरे, पिंपळगाव, गोनवडी, पारगाव, शिंगवे, नारोडी, अवसरी इतर गावातील ओबीसी बांधव व महिला आणि युवक सहभागी झाले. या बातमीची काही दृश्य पाठवली आहेत आमच्या आंबेगाव ब्युरो चीफ मोहसिन काठेवाडी यांनी, पाहुयात.
एकच पर्व, एकच पर्व, ओबीसी सर्व.
एकच पर्व, ओबीसी एकजुटीचा, ओबीसी एकजुटीचा. दंडाधिकारी साहेब, आंबेगाव तालुका यांना निवेदन देण्यासाठी या ठिकाणी आलेलो आहोत. निवेदन देण्याचं कारण, 26 जानेवारीला जो मराठा समाजाचा मोर्चा झाला वाशीमध्ये, ते मोर्चाचं रूपांतर समारोप झाला, त्यांनी जल्लोष साजरा केला. आमच्या सर्व ओबीसी बांधवांचं सुरुवातीपासून या मराठा समाजाला आरक्षण देण्याला जाहीर पाठिंबा आहे आणि प्रत्येक गावामध्ये तो पाठिंबा त्या ठिकाणी दिलेला आहे. आमचं ओबीसी समाजाचं, ओबीसी पर्वाचं एवढंच म्हणणं आहे की ओबीसीच्या आरक्षणाला धक्का न लावता मराठा बांधवांना त्या ठिकाणी आरक्षण स्वतंत्र द्यावं, ही आमची प्रमुख मागणी त्या ठिकाणी होती आणि आजही आहे, उद्याही राहणार आहे. परंतु राज्याचे प्रमुख मुख्यमंत्री शिंदे साहेब यांनी त्या त्या वाशीला सुद्धा त्या ठिकाणी घोषित केलं की ओबीसी आरक्षणाला धक्का न लावता मराठा बांधवांना त्या ठिकाणी आरक्षण देण्यात येईल. परंतु जी अधिसूचना काढली, जो मसुदा तयार केला, तो पाहता पूर्ण ओपनच्या लोकांना, म्हणजे आमच्या मराठा बांधवांना ओबीसीमध्ये घुसवण्याचा तो प्रयत्न त्या ठिकाणी केला जात आहे आणि तो होऊ नये, त्याचा आम्ही जाहीर निषेध त्या ठिकाणी करत आहोत. आणि आमची जी व्यथा आहे ओबीसी बांधवांची आंबेगाव तालुक्यातली, ती सदर व्यथा शासन दरबारी माननीय तहसीलदार साहेबांनी त्या ठिकाणी पोहोचवावी, ही या ठिकाणी आमची मागणी आहे. आणि आता शासनाने ज्या हरकती घ्यायला सांगितल्या आहेत, जो मसुदा शासनाने तयार केलेला आहे, त्या मसुद्यावर हरकती घेण्यासाठी 16 फेब्रुवारी ही अंतिम तारीख त्या ठिकाणी शासनाने दिलेली आहे. परंतु ग्रामीण भागामध्ये राहणारा आमचा कष्टकरी OBC, Dalit, NT, ST, VJNT या सर्व बांधवांना ट्रायबल एरियामध्ये राहत असल्यामुळे त्यांना कुरिअरने पाठवणे.